आणि मंत्री अदिती तटकरे यांनी सुद्धा याच लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्यातील ट्रान्सफर बाबतची माहिती दिलेली आहे. गेल्या 24 तासात 80 लाख महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेत अशी माहिती त्यांनी दिली आहे. कालपासून पैसे हस्तांतरित करायला सुरुवात झालेली आहे. पात्र महिलांना रक्षाबंधनापूर्वी लाभ हस्तांतरित करण्यासाठी महिला बालविकास विभाग युद्धपातळीवर कार्यरत आहे असं ट्विट त्यांनी केलंय. तर अदिती तटकरेंचं ट्विट नेमकं काय आहे पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हस्तांतरित करण्यात येतोय. आतापर्यंत एकूण 80 लाख महिलांना लाभ हस्तांतरण झालंय. रक्षाबंधन आनंददायी करण्यासाठी महिला आणि बालविकास विभाग 24 तास कार्यरत आहे. रक्षाबंधनापूर्वी लाभ हस्तांतर करण्यासाठी आम्ही युद्धपातळीवर कार्यरत आहोत.